औद्योगिकदृष्ट्या आर्वी शहर हे चांगलं संपन्न होतं, पण मागच्या 60-70 वर्षामध्ये लोकांनी नुसतं राजकारण केलं, विकासाकडे लक्ष दिलं नाही. साधा एक उद्योगसुद्धा यांना आणता आला नाही. उद्योग आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करता आला नाही, MIDC स्थापन करता आली नाही. त्यामुळे हा विकास कुठेतरी खुंटला. या राज्यकर्त्यांनी ज्यांनी अनेक वर्ष सत्तेची मलाई खाल्ली आहे, त्यांनी आमच्या उच्च शिक्षणासाठी, आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या तरुणांसाठी उच्च शिक्षणाची सुविधा इथे उपलब्ध करून दिली असती तर, आमच्या रोजगाराची सुविधा इथे उपलब्ध करून दिली असती तर आम्हाला बाहेर मायग्रेट करायची गरज पडली असती का? हाच मुद्दा आहे की इथल्या तरुणांचा काय संघर्ष आहे, आर्वी विधानसभातल्या मतदारसंघाचा काय संघर्ष आहे, इथल्या तरुणांना आपल्या जीवनामध्ये काय संघर्ष करावा लागतो त्यांच्या उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी, हे त्यांना माहीत नाही. बाहेरून उमेदवार, मी काय अमेरिकेतून आलोय, मी काय पाकिस्तानातून आलोय, मी माझ्या घरी आलोय, हे माझं घर आहे आणि मी बाहेरचा आहे की इथला आहे हे ठरवण्याचा अधिकार यांना नाही, तो जनता ठरवेल.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. अशा वेळी राज्यातल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेत आम्ही सध्या पोहोचलेलो आहोत वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी विधानसभा मतदारसंघात आणि या विधानसभा मतदारसंघातले भाजपचे उमेदवार तथा युवा आणि आश्वासक चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातंय असे Sumit Wankhede सर सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. 20 तारखेला मतदान होत आहे. कोणते मुद्दे घेऊन मतदारांना सामोरे जात आहे?
दोन प्रमुख मुद्दे या निवडणुकीत आर्वी विधानसभा मतदारसंघात आहे. एक म्हणजे या मतदारसंघाचा विकास, मागच्या 10 वर्षात झालेली कामं आणि भविष्यात काय करायचं आहे त्याचं विजन, हे घेऊन आम्ही जातोय. आणि दुसरा मुद्दा आमचा घराणेशाहीचा विरोध. आमचा विरोध हा कुठल्या व्यक्तीला नाही, परंतु उमेदवार हा जनतेवर लादायचा आणि क्षमता नसताना, नेतृत्व नसताना, विजन नसताना या ठिकाणी उमेदवार लादायचा एक प्रकारे, ही याचा आम्हाला जनतेचा विरोध आहे. आणि एकाच घरामध्ये आमदार पण असला पाहिजे, खासदार पण असला पाहिजे आणि सगळ्या सत्तेचं एकाच ठिकाणी केंद्रीकरण झालं पाहिजे, ही जी राजकारणाची पद्धत आहे त्याला आमचा विरोध आहे.
हा मतदारसंघ जेव्हा पाहिला जातो तेव्हा विकासाचा बराच बॅकलॉग राहिलेला दिसतो. अशा वेळी आर्वी विधानसभा मतदारसंघाचीच निवड का? कारण तुम्ही जर शब्द टाकला असता तर नेतृत्वाने तुमच्यासाठी सेफ मतदारसंघही मिळवून दिला असता.
नाही, असा काही विषय नाही. शेवटी असं होत नसतं की आपण कुठेही जाऊन निवडणूक लढतो. आपण ज्या ठिकाणी असतो, जिथले आपण राहणारे असतो, जिथे आपलं राजकारण असतं तिथेच लढला जात असतं. भारतीय जनता पार्टीमध्ये हे पद्धत नाही आहे. हा मतदारसंघ काही मी निवडला नाही आहे. हा मतदारसंघ माझा आहे. मी इथे 10 वर्षापासून काम करतोय, म्हणून पक्षाने वाटलं की मी इथे निवडणूक लढवू शकतो. हे काही निवडीचा विषय नाही आहे आणि हा काही मी बोट ठेवला म्हणून मला मतदारसंघ मिळाला हाही विषय नाही आहे. या मतदारसंघात मी आपल्या माहिती करता सांगतो की 10 वर्षापासून मी काम करतो आणि मागच्या 2.5-3 वर्षापासून मी पक्षाचं फील्डवरचं काम करतो. पक्षाने विचार केला असेल की या ठिकाणी मला संधी दिली पाहिजे.
तुम्ही एका व्हिजनरी नेत्याचे शिलेदार आहात, Devendra Fadnavis, जे व्हिजन, ठोस व्हिजन घेऊन चालतात. अशा वेळी आर्वी विधानसभा मतदारसंघासाठी पुढच्या 5 वर्षांकरिता तुमचं व्हिजन काय असणार?
सगळ्यात महत्त्वाचा इथला जो विषय आहे तो बेरोजगारीचा आहे. या ठिकाणी 60-70 वर्षात एकही MIDC. आम्ही मागच्या 2 वर्षामध्ये कारंजा येथे अतिरिक्त 500 एकरची MIDC मंजूर करून घेतली. आर्वीला 350 एकरची MIDC मंजूर करून घेतली. त्या MIDCच्या डेव्हलपमेंटनंतर तिथे उद्योगांनी इथल्या लोकांना रोजगार देणे, तसेच सिंचनाच्या सुविधा प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून देणे. आर्वी तालुक्यामध्ये असतील, आष्टी तालुक्यामध्ये अप्पर वर्धा आणि लोअर वर्धा सारखे 2 मोठे धरण आहेत, पण त्याचं पाणी इथल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. आमचा प्रयत्न आहे की आष्टी तालुका असेल, आर्वी तालुका असेल, 100% इरिगेटेड झाला पाहिजे.
आम्ही जेव्हा इथले संदर्भ चाळत होतो तेव्हा असं लक्षात आलं की ब्रिटिश काळात आर्वी हे इंडस्ट्रियल हब म्हणून उदयास आलं होतं.
आर्वीला एक ऐतिहासिक वारसा, एक इतिहास आहे. या ठिकाणी आपल्याला माहित असेल की शकुंतला रेल्वे ही आर्वी ते पुलगाव ही ब्रिटिशांनी स्थापन केली होती. इथला कच्चा माल हा कापड उद्योगासाठी जात होता आणि निश्चितच ॲग्रो प्रोसेसिंग युनिट असतील, कापडाचा मोठा व्यवसाय, कापसाचा मोठा व्यवसाय, औद्योगिकदृष्ट्या आर्वी शहर हे चांगलं संपन्न होतं. पण मागच्या 60-70 वर्षामध्ये लोकांनी नुसतं राजकारण केलं, विकासाकडे लक्ष दिलं नाही. साधा एक उद्योगसुद्धा यांना आणता आला नाही. उद्योग आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करता आला नाही, MIDC स्थापन करता आली नाही. त्यामुळे हा विकास कुठेतरी खुंटला. आता प्रत्येक उद्योगाचा एक आपला टाईम असतो. 60-70 वर्षा अगोदर कापड गिरण्या होता, कापडाचा व्यवसाय होता, त्यामुळे इथून कापूस जायचा, जिनिंग होते, प्रेसिंग होते, त्याच्या पुढे जायला पाहिजे होतं, पण त्याच्या पुढे कोणी जाऊ शकलं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इथला विकास खुंटला, इथलं अर्थकारण खुंटलं आणि बेरोजगारी तयार झाली.
हे नेमकं का घडलं असावं असं वाटतं?
याला प्रामुख्याने जे कारण आहे ते फक्त आर्वी पुरतंच मर्यादित नाही आहे, तर हे संपूर्ण Maharashtra चं आहे. आणि मुख्यतः ज्या ज्या नेत्यांनी जे जे त्या त्यावेळेस सत्तेत राहिले त्यांनी आपापल्या भागाचा विकास करून घेतला, विशेषतः विदर्भाकडे लक्ष दिलं नाही. मागच्या 60-70 वर्षामध्ये साधारणतः औद्योगिकदृष्ट्या वर्धा जिल्हा असेल हा मागासलेला राहिलेला आहे.
वर्धा हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळख आहे वर्धेची. राजकारण्यांनी जर मनात आणलं तर इथे गारमेंट हब उभा केला जाऊ शकतो.
निश्चितच निश्चितच. आणि तो प्रयत्न माननीय मोदीजींच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून झाला. अमरावतीला मोठा टेक्स्टाईल पार्क आपण उभा केला. त्यानंतर PM मित्राच्या माध्यमातून आपण 10,000 कोटीचं नवीन टेक्स्टाईल हब उभं करतोय. निश्चित त्याचा फायदा इथल्या सर्व लोकांना होणारच आहे. परंतु त्याच्यासाठी मोदीजींना पंतप्रधान व्हावं लागलं, देवेंद्रजींना मुख्यमंत्री व्हावं लागलं, त्यांना सत्तेत यावं लागलं. आता सवाल आहे की शरद पवार स्वतःला शेतकऱ्यांचे नेते म्हणतात, हे सगळे लोक स्वतःला शेतकऱ्यांचे नेते म्हणतात, यांच्यापैकी कधीच कोणी शेतकऱ्यांच्या मालावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, तिथे ॲग्रो प्रोसेसिंग युनिट झाले पाहिजे, त्याच्यासाठी विदर्भासारखा असेल, वर्धा जिल्हा असेल, तिथे कोणीच काही प्रयत्न केले नाही.
सिंचन आणि शेतीच्या क्षेत्रात आर्वी विधानसभा मतदारसंघ बराच मागे दिसतो. तुम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जेव्हा आमदार म्हणून कराल तेव्हा काय धोरण यांच्यासाठी आहे?
आम्ही याच्या संदर्भात मागच्या 2 वर्षापासून काम सुरू केलं. या ठिकाणी 2018 साली जेव्हा Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आर्वी उपसा सिंचन योजनाची मान्यता आपण मिळवली आणि काम सुरू केलं होतं. त्या माध्यमातून जवळपास 25,000 एकरला शेतकऱ्यांच्या शेताला 12 महिने पाणी आपण देऊ शकत होतो. तो शेतकरी 12 महिने पीक घेऊ शकला असता. परंतु 2018 मध्ये काम सुरू झाल्यावर 19 मध्ये जेव्हा महाविकास आघाडी सरकार आलं तेव्हा महाविकास आघाडी सरकारने त्या प्रोजेक्ट थांबवला आणि त्याच्यामुळे जो प्रोजेक्ट 2.5 वर्षात पूर्ण होणार होता तो 2.5 वर्ष त्याच्यात काहीच झालं नाही. त्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब परत सत्तेवर आल्यावर आम्ही तो परत प्रोजेक्ट सुरू केला आणि या 6 महिन्यामध्ये 25,000 शेतकऱ्यांना आम्ही पाणी देणार आहोत. त्यानंतर आम्ही वाढोणा पिंपळखुटा उपसा सिंचन योजना मंजूर करून आणली, त्यामध्ये सुद्धा 20,000 एकर शेतीला पाणी देण्यात येणार आहे. आष्टी सारख्या तालुक्यातील 10-12 अशी गावं आहेत की जिथे शेतकरी हा नुसतं कोरडवाहू शेती करत होता, तिथे सुद्धा याच पद्धतीने उपसा सिंचन योजना आम्ही मंजूर करून आणल्या आहेत. त्या संपूर्ण मतदारसंघात 3 मोठे उपसा सिंचन योजना आपल्याला पुढच्या 3-4 वर्षात पाहायला मिळतील.
उच्च शिक्षणाच्या पुरेशा सुविधा इथे दिसत नाही.
त्या उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्या माध्यमातून काय प्रयत्न केले जातील?
उच्च शिक्षणाच्या संदर्भात आमच्याकडे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आहे, त्याचं अपग्रेडेशन करण्यात येईल आणि या पॉलिटेक्निकमध्ये पॉलिटेक्निक सोबतच इंजिनिअरिंग कोर्सेससुद्धा करण्याचा आमचा निश्चय आहे.
आरोग्य सुविधांच्या बाबतीतही तशीच परिस्थिती आहे.
हो, या ठिकाणी मागच्या 2 वर्षापासून आम्ही काम सुरू केलं. इथलं जे उपजिल्हा रुग्णालय होतं तिथे 50 खाटांचं होतं, ते 100 बेडेड आम्ही करून घेतलं. त्याचा प्लॅन पण मंजूर झाला, त्याचं टेंडर झालं आणि मला वाटतं की आचारसंहिता संपल्यावर त्याचं कामसुद्धा सुरू होईल. दुसरा विषय, या ठिकाणी कुठलीही इमर्जन्सी सर्व्हिसेससाठी कुठलंही हॉस्पिटल नाही. साधा एक्सरे जरी काढायचा असला तरी गरीब व्यक्तीला, गरीब रुग्णाला पैसे खर्च करावे लागतात. म्हणून आम्ही जे तिन्ही मतदारसंघाचा जो मध्यवर्ती ठिकाण आहे तळेगाव, तिथे 300 बेडेड हॉस्पिटल आम्ही स्थापित करणार आहोत. पुढच्या काही वर्षामध्ये इथल्या कुठल्याही रुग्णाला बाहेर उपचारासाठी जायची गरज पडणार नाही.
Devendra Fadnavis हे मागची 2.5 वर्ष वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या नेतृत्वाखाली वर्धा जिल्हा कसा बदललाय?
निश्चितच आपण पहा की हे जे मी प्रोजेक्ट सांगतोय की हिंगणघाटला मेडिकल कॉलेज असेल, आर्वीला 300 बेडेड हॉस्पिटल असेल, या ठिकाणी उपसा सिंचन योजनांची निर्मिती असेल, हे प्रोजेक्ट सगळे देवेंद्रजींच्याच काळात आलेले. हा संपूर्ण आर्वी मतदारसंघ असेल किंवा वर्धा जिल्हा असेल, आता नॅशनल हायवेनी कनेक्टिव्हिटी याची झालेली आहे. त्या अगोदर असं कुठेच नव्हतं. आर्वी शहराच्या चारू बाजूला तुम्हाला नॅशनल हायवे दिसतो.
तुमच्या विरोधात शरद पवार गटाकडून मयुरा काळे उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्यांनी, तर त्यांच्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
याच्याकडे, या आव्हानाकडे लोक कसे काय बघतात, कसं बघतात हे महत्वाचं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये लोकसेवा हा मुद्द्यावर जाते. आम्ही लोकांची सेवा केली आहे, लोकांची सेवा करणार आहोत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट यांची जी नीती आहे ती फक्त फॅमिली सर्व्हिसची. एकीकडे आम्ही पब्लिक सर्व्हिस म्हणतोय, तर विरोधी पक्षातले उमेदवार हे फॅमिली सर्व्हिस करण्यात गुंतले.
लोकसभेला भाजपला या क्षेत्रामध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता, त्याची नेमकी कारणं काय आहेत आणि त्याची कसूर कशी आता भरून काढली जाणार?
लोकसभेमध्ये जे घडलं ते फक्त वर्धा मतदारसंघात घडलं असं नाही, ते सर्वदूर घडलं. आणि त्याला प्रमुख कारण होतं की विरोधी पक्षांनी जो विषारी प्रचार केला, विरोधी पक्षांनी संविधानाचा विषय मांडला, विरोधी पक्षांनी आरक्षणाविरुद्ध खोटा प्रचार केला. त्या फेक नॅरेटिव्हच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये कुठेतरी भारतीय जनता पार्टीबद्दल काहीतरी खोटं नाटं पसरवायचा प्रयत्न केला, बुद्धिभेद करायचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना ते यश आलं. परंतु आता ती परिस्थिती नाही. इथल्या लोकांना कळून चुकलंय. जो खासदार ज्यांना निवडून दिलं होतं ते 6 महिन्यापासून गायब आहेत.
वर्धेमध्ये खासदार गायब असल्याचे पोस्टर लागले, तिथे त्यांचं कार्यालय ओपन झालं 6 महिन्यानंतर तिथे ते उपलब्ध नाही आहेत. आता लोकांना कळून चुकले आहेत की लोकांसाठी जर काम करणारं नेतृत्व जर त्यांना हवं आहे तर भारतीय जनता पार्टीच ते नेतृत्व देऊ शकते.
एका बाजूने विरोधक असा प्रचार करतात की बाहेरून आलेला उमेदवार आमच्यावर लादलाय, तर नेमकी वस्तुस्थिती काय आहे
आपण ज्या ठिकाणी बसलो आहे ते कोणाचं घर आहे? पण तुम्ही या ठिकाणी आलात, कोणाच्या घरी आलात?
तुमच्या?
ते घर भाड्याचं आहे का? हे घर 100 वर्ष जुनं आहे. मग मी बाहेरून कसं असू शकतो?
लाडकी बहीण हा
नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे. मी बाहेरून कसा असू शकतो? माझा जन्म इथे झाला, माझं शिक्षण इथे झालं, म्हणून मी काय बाहेरचा होतो का? मला फक्त एकच विचारायचं, जे याचे प्रश्न विचारतो की माझं शिक्षण इथे झालं, उच्च शिक्षणासाठी मी शहरात गेलो, नोकरीसाठी मी शहरात गेलो, एक प्रकारे माझं विस्थापन झालं. या राज्यकर्त्यांनी ज्यांनी अनेक वर्ष सत्तेची मलाई खाल्ली आहे, त्यांनी आमच्या उच्च शिक्षणासाठी, आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या तरुणांसाठी उच्च शिक्षणाची सुविधा इथे उपलब्ध करून दिली असती तर, आमच्या रोजगाराची सुविधा इथे उपलब्ध करून दिली असती तर आम्हाला बाहेर मायग्रेट करायची गरज पडली असती का? आमचे वडील आमदार नाही आहे, आमचे आजोबा खासदार नाही आहे, आमच्या घरी कोणी मंत्री नाही आहे. आमच्या पोटापाण्यासाठी आम्हाला तर मायग्रेशन करणं आलंच. आमच्या घरी जर कोणी आमदार खासदार असता तर यांच्यासारखं आम्ही पण इथेच राहिलो असतो. हाच मुद्दा आहे की इथल्या तरुणांचा काय संघर्ष आहे, आर्वी विधानसभातल्या मतदारसंघाचा काय संघर्ष आहे, इथल्या तरुणांना आपल्या जीवनामध्ये काय संघर्ष करावा लागतो त्यांच्या उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी, हे त्यांना माहीत नाही. बाहेरून उमेदवार, मी काय अमेरिकेतून आलो, मी काय पाकिस्तानातून आलोय का? मी माझ्या घरी आलोय, हे माझं घर आहे आणि मी बाहेरचा आहे की इथला आहे हे ठरवण्याचा अधिकार यांना नाही, तो जनता ठरवेल.
लाडकी बहीणचा एक मुद्दा विरोधकांकडून उचलला जातोय वेळोवेळी की निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही योजना आणली गेली, नेमकं यात तथ्य काय आहे?
विरोधक हे अत्यंत संभ्रमित आहे. विरोधक जर असा आरोप करत आहे की निवडणुका समोर ठेवून लाडकी योजना आणली आहे, मग यांनी जे पंचसूत्री काहीतरी त्यांनी घोषित केली आहे, त्यात महालक्ष्मी योजना का बरं आणली आहे? कशासाठी आणली आहे सांगा मला, कशासाठी आणली?
निवडणुका.
कसं आहे, आपण करतो ते चांगलं, दुसरं करतं ते खराब. हे जे यांचा खोटेपणाचं राजकारण आहे त्याचा बुरखा दिवसेंदिवस आता फाटत आहे.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत तुम्ही दीर्घकाळ काम केलेलं आहे. पुढच्या काळात Devendra Fadnavis यांना तुम्ही कोणत्या स्थानावर बघताय?
ते आमचे नेते आहेत, होते, राहतील. भारतीय जनता पार्टीसाठी एकच कुठल्याही नेतृत्वासाठी किंवा कार्यकर्त्यासाठी आपला नेत्याचं नेतेपद सगळ्यात महत्त्वाचं असतं. ते स्थान कोणतं हे महत्त्वाचं नसतं. ते उद्या मुख्यमंत्री असतील का, मंत्री असतील का, आमदार असतील का, पंतप्रधान असतील का, राष्ट्रपती असतील का, हा मुद्दा महत्त्वाचा नाही. Devendra Fadnavis हे आमचे नेते आहे आणि ते त्यांचं स्थान अढळ आहे.
मागच्या काळात त्यांची इमेज मलिन करण्याचा एक प्रयत्न झाला, तो नेमका का झाला असं?
Devendra Fadnavis आंनी ज्या पद्धतीचं राजकारण या Maharashtra त केलं, जे पुरोगामी राजकारण केलं, खऱ्या अर्थाने पुरोगामी राजकारण केलं, सर्व समाजाला सोबत नेण्याचं काम केलं, सर्व क्षेत्रामध्ये काम केलं, त्याच्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली. आणि Devendra Fadnavis आंवर तोडगा काय याचं उत्तर राजकारण या विरोधी पक्षाकडे नाही. अर्थातच मग एकच पर्याय येतो, त्यांचं नाव मलिन करणे. त्याच्याशिवाय याच्यात दुसरं काय? जनतेला माहीत आहे आणि जनतेचं प्रेम दिवसेंदिवस देवेंद्रजींबद्दल असते, भारतीय जनता पार्टीबद्दल वाढत चाललं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक नारा दिलाय, एक हे तो सेफ है. विरोधक असं म्हणतायत, मागची 10 वर्ष तुम्ही पंतप्रधान आहात, मग तुमच्या राज्यात जनता सेफ नाही याचा अर्थ असा घ्यावा?
एक है तो सेफ है याचा अर्थ सेफ नाही असं कसं होऊ शकतो? मला ते आपण म्हणतो ना, एकता में शक्ती आहे किंवा आपण जो नारा देतो, तर याचा अर्थ असा होत नाही की एकता नाही आहे. एक है तो सेफ है याचा अर्थ असा आहे की आपण एक राहिलं पाहिजे. एक राहिलं पाहिजे म्हणजे आपण एक देश म्हणून आपण एक राहिलं पाहिजे. यात कसं आहे, कोणत्याही गोष्टीच्या खिलच्या पडायच्या असेल तर त्याचे अनेक अर्थ काढतात. विरोधक आपल्या बुद्धीप्रमाणे त्याचा अर्थ काढत असतात आणि टीकाच करायची असेल तर त्याला काही पर्याय नसतो.
वर्धा जिल्हा विशेषतः आर्वी विधानसभा मतदारसंघात भाजप रुजवण्यात दादाराव केचे यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यांना यावेळेस उमेदवारी नाकारण्यात आली, त्यामुळे नाराजीही झाली, पण ती नाराजी दूर करण्यात पक्षनेतृत्वाला यश मिळालं. पुढच्या काळात त्यांना सोबत घेऊन तुम्ही कशी कामगिरी करणार आहात?
पुढच्या काळात काय विषय नाही आहे, आम्ही आतापासूनच काम करतो. तर पुढचे 5 वर्ष भारतीय जनता पार्टीचा जर आमदार म्हणून इथे काम करण्यात आलं तर अर्थातच त्यांना त्यांच्याकडे राज्याची संघटनेची जबाबदारी दिलेली आहे. मी आमदार म्हणून इथलं काम पुढे नेण्याचा प्रयत्न राहीलच.
भाजप या निवडणुकीत किती जागा जिंकेल असा विश्वास वाटते, विशेषतः महायुती?
मला वाटतं की बहुमताच्या आकड्यापेक्षा आम्ही पुष्कळ पुढे जाऊ.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
तर हे होते Sumit Wankhede. वर्धा जिल्हा आणि आर्वी विधानसभा मतदारसंघाचा विकास करताना एक धोरण घेऊन ते पुढे जात आहे. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, MahaMTB, Wardha.